आजच्या व्हिडिओमध्ये आपण खारे शेंगदाणे बनवणार आहोत, तेही अगदी मार्केटसारखे कुरकुरीत. तर खारे शेंगदाणे बनवण्यासाठी मी इथे अर्धा पाव शेंगदाणे घेतलेली आहे. आता आपल्याला सर्वात आधी हे शेंगदाणे उकडून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी मी एका गंजामध्ये पाणी टाकत आहे. पाणी टाकायचं आहे आपल्याला. पाणी टाकल्यानंतर आता मी तिथे चवीनुसार मीठ टाकत आहे. बघू शकता तुम्ही, 2 ते 2.5 चमच मी इथे मीठ टाकलेली आहे अर्धा पाव शेंगदाण्यासाठी. आता त्यानंतर आपल्याला पाणी उकळायला ठेवायचं आहे. पाणी उकळल्यानंतर यामध्ये आपल्याला शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत. शेंगदाणे टाकल्यानंतर या शेंगदाण्यांना शिजू द्यायचं आहे 15 मिनटं. बघू शकता मीडियम गॅसवरती 15 मिनटं आपण हे शेंगदाण्यांना शिजू दिलेलं आहे. आता आपल्याला हे शेंगदाणे एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत. बघू शकता एका चाळणीमध्ये मी हे शेंगदाणे काढून घेतलेली आहे. याच्यातला सर्व एक्स्ट्राचा जो पाणी आहे तो निघून गेलेला आहे. आता आपल्याला हे शेंगदाणे एका कॉटनच्या कापडामध्ये काढून घ्यायचे आहेत. मी ते एक रुमाल घेतलेली आहे. या रुमालमध्ये मी हे शेंगदाणे काढून घेत आहे, बघू शकता. आणि पंख्याच्या हवेमध्ये आपल्याला हे शेंगदाणे ठेवायचे आहेत अर्ध्या तासासाठी, म्हणजे जेणेकरून हा याच्यावरचं सर्व पाणी सुकून जाणार. अर्ध्या तासानंतर बघू शकता याच्यामधला सर्व पाणी असं सुकलेलं आहे. आता आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी मी इथे कढई घेतलेली आहे, लोखंडी कढई आहे. लोखंडी कढईमध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. रेती जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर रेती पण टाकू शकता तुम्ही. आपण इथे मीठ यूज केलेलं आहे. हा मीठ आपण आणखीन खूपदा यूज करू शकतो. तर बघू शकता आता या मिठाला गरम होऊ द्यायचं आहे. मीठ गरम झाल्यानंतर आपल्याला हे शेंगदाणे इथे टाकून घ्यायचे आहेत. शेंगदाणे टाकल्यानंतर यांना असंच परतत राहायचं आहे 10 मिनटं. 10 मिनिटांनंतर बघू शकता शेंगदाणे छान असे भाजलेले आहेत. बघू शकता तुम्ही छान असे कुरकुरीत शेंगदाणे भाजलेले आहेत. आता आपण हे शेंगदाणे काढून घेऊया. तर बघू शकता शेंगदाणे काढण्यासाठी मी ते एक झाऱ्याचा उपयोग केलेला आहे. या झाऱ्याच्या मदतीने आपण मीठ अलग सहजासहज मीठ अलग काढू शकतो. बघू शकता या प्रकारे. या प्रकारे आता आपल्याला हे सर्व शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत. सर्व शेंगदाणे मी एका प्लेटामध्ये काढून घेतलेले आहेत. बघू शकता छान मस्त असे कुरकुरीत भाजलेले आहेत शेंगदाणे. बघू शकता एकदम मार्केटसारखा लुक आलेला आहे आणि यांची चव पण एकदम मार्केटमध्ये जसे आपल्याला खारे शेंगदाणे मिळतात तसेच हे शेंगदाणे लागतात. एकदा तरी ही रेसिपी बनवून बघा, म्हणजे हे शेंगदाणे एकदा तरी या पद्धतीने बनवून बघा, खूपच tasty बनतात. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.